बाबू किसना कोणाचा फोन चालू आहे वाटते. काय जेवण जाते का कसं करते का जेवायला येते. चल बाई मग हे तुला भांडे घेऊ का घासून?
हा चालते ना. हो ये ना. हो मी घरी जाऊ. नाही म्हणजे आता जातो मी, तीन वाजता येतो ना घरी. हो पाहुणे येतात ना.
हो मग काय तर पाहुणे आहे मी. पाहुण्यांना काम आहे तिकडे त्यांच्या मित्राकडे का, तर ते मग मग त्याच्याकडे बरेच दिवसात त्यांचं चालू आहे जायचं जायचं, पण काही वेळच नाही मिळाला. म्हणून ते मग आता तिथे जाऊन येतो, मग मला पहिले सोडतील ते तुझ्या इथं, मग ते येताना येतील ते परत.
चालते ना, चालते, ठीक आहे ये. हं, बाई सतुबाई, सतुबाई काय करू राहिली? भांडे घासू राहिली का?
हा हो रे बाबू काय नाही, म्या म्हणलं तर फोन चालू होता म्हणून मी मुकी राहिली. म्हणलं तू जेवण करून जातं का जेवायला घरी येतं कसं का हाय?
अं, नाही जेवण करून नाही जात आज, लवकरच येतो मी घरी, आताच येतो एक दीड वाजता जातो आणि येतो फक्त. आज अं, हे आशा येते.
अशी येते का?
हो तिचाच फोन होता, येतो म्हणे ते. तर म्हटलं स्वयंपाक करून ठेवतो मग शिल्लक, पाहुणे येतात तीन वाजता म्हणे ते, तीन वाजता येतो.
असं का, बरं चालते ना, मग करून ठेवतो ना मी. मग तीन वाजता जेवते ना का ते? जेवत ना मी करून ठेवतो, आपण जेवत की नाही जेवत चालते.
मी काय म्हटलं ते भांडेवाल्या अं, ताईले मी फोन लावून देतो. हा ते येऊन घासत जाते आणि तुला खूप होते ना भांडे आणि हे, आणि ते कपडे मशीन मध्ये लावत जाणं, हाताने कुठं धुत बसतं.
अरे बाबू किस ना मला काय सुचत नाही त्या मशीनचं. हा असं वाटतं माझ्या बटना गिटणार पाणी पडलं काही झालं, कोणतं बटन दाबा कोणतं नाही, किती सारे तर बटनच आहेत बापा त्याले, मला एक तर कळत नाही. आणि तिले उगाच मग तुले म्हणत राहा, त्याच्यापेक्षा काही नाही ना, काय वडा कोणता धंदा आहे रे, बात तर होती. आणि ते भांड्या गिंड्यावाले काही नको म्हणून रे बाबा. अहं, एक तर तू नाही राहत घरी, ते राणी नसते घरी, मी एकली घरी, काही काम नाही बापा. मी मा करतो वजे वजे, काही कोणाला घरात घ्यायचं गरज नाही, आपल्या वैखीचे ना पायखीचं.
हो बाई लय चार पाच वर्षापासून आहेत त्या ताई आमच्या इकडे, काही टेन्शन नाही, मस्त बाई आहे, काहीच टेन्शन नाही. आता हे घरी नव्हती मग आपण उगाच काय आले बाबा फालतू, म्हणून मी त्याला सांगितलं काही येऊ नका, ते मस्त आहेत.
असू दे किती मस्त, पण राहू दे काही गरज नाही. मग आपस ते मंदा आल्यावर भांडेवाली येऊ का काही वाली हो, मला काही गरज नाही, माझ्या होते धंदा, मला काही काम नाही.
हम्म, बरं ठीक आहे, मग मी जाऊन येतो, तू कर मग आरामशीर. हा अंदरून लावून घे दरवाजा, चल मग मी जातो मग.
हो मग आता तू अशी येत्या पहिले येशील ना तसंही, अशी तीन वाजता येते म्हणते तर मग तू तीन वाजे लोक राहता का उपाशी?
नाही मी येतो ना, एक दीड वाजता येतो, राणीला घेऊन येतो.
चालते मग बरं.
तू लावून घे दरवाजा अंदरून.
हो हो मी येतो बाप्पा, लावूनच घेतो मी, लायलाच लागे बरं राहते मग, घरातल्या घरात होते मला सर, दरवाजा उघडा असला की माबी चितणे लागत मग माग. हा चला हे घे ना बाप्पा फोन.
अरे विसरलोच होतो. बरं चाल येतो. हा
हा हा हा जाय ये आरामशीर आरामशीर जाजो. हा इकून नाही राहत काही या मशीनीतून, बाहेर खायला उतरत जातो मशीनीत घुसणं.
ताई जातो मी. हो, माझी बहीण आहे, हो, मोठी ताई आहे. हो ताई जातोय भाऊ सोबत आहे, जातो यांच्यासोबत बोलत बोलत.
अरे बापरे मंदा लय दिवसाची दिसली व. काय म्हणते हो तो पाय बसला, पाय लचकला होता म्हणते. हा हो बसला, लचकला होता तो, ते तसाच लचकला होता.
बसला आता आईने हे लावून दिलं ना हळद. हो माय बाई, तुझी आई गेलाय का? नाही म्हणजे मीनाताईच्या आईने. हा आईने लावून दिलं ना. असं असं हो हो मीनाच्या आईनं. हो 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 का? हो हळदीनं भात बसते मग काय गं, लचके लुचके लसलं सूज साज असली तर हळदीन तर बाई बाई भात उतरते. चांगलं आहे, बरं केलं हळद लावली. हा मग गेली नाही वाटते दुसऱ्या दिवशी कापसाले? नाही नाही म्हणत मीनाताई. काय सवय नाही तुले करायचं, नाही तर काय माय, आणि गरजही नाही खरं सांगतो. हा गरज असली ना मंदा तर व बिमार असला अंगाले खनखन ताप असली तरी वावरात कामाला जावं लागते म्हणलं. मग काय काय गरज असली तर काही गोर आहे माय, नाही तर काय तू काय गोष्ट आहे माय बाई, तुला काय घेणं आहे. तो आहे तर माय बाई लय मोठं दीड लाखाचा तर फिरीतच घेतला म्हणतात. आ? हो तुम्हाला कोणी सांगितलं? मला मी ना सांगे हो माय बाई, मागच घेतला ना, महिना झाला, महिना दोन इकडे दिवाळी याच्या पहिलेच घेतला होता ना ते. सांगत जात जाय ते मंदानं दीड लाखाचा फिरीज घेतला, दीड लाखाचा फिरीज घेतला. अं, बरं आहे माय बाई, दीड लाखाचा फिरीज घरी तू होती वावरात कापसाले. आ? नाही मी पण मी मी चालली ना, म्हणजे मी जाणार ना. कृष्णा भाऊ येऊन राहील तुला घ्यायला. म्हणजे हो हे म्हणजे मामाजींनी पण त्यांना हो सांगितलं, ताईनी पण सांगितलं, आशा ताई पण चालल्या ना, गेल्या ना म्हणजे माझ्या पुण्याला, मुंबईला माझ्या इथं. <laughs> एवढ्या जणायला सांगायचं काय काम पडते माय, माणसाचा तर जीव नाही लागला पाहिजे. अहो माय बायको घरी नाही तर आठ दिवसात माणसाला चुई मग गेला गेलं पाहिजेत. आ आता बाय बाई बरंच आहे माय बाई, कसं काय तर माहिती काय झालं तरी काहीच नाही माय बाई. बापाला सांगा लागते, भावाला सांगा लागते, भाऊजे सांगते, बहीण सांगते, तरी बी काही नाही माय बाई. बाई माणसाच्या जातीचं काही खरं नसते बरं बाई, एक नंबरची आराम जात असते माणसाची. म्हणता मला तर बाई दुसरंच वाटते बाई काही. म्हणजे एवढे बाई साधं बळ राहू नाही म्हणता, तुला एवढी अक्कल नाही का? तशी तर बोलली सांगतो मी लय सुक्षी शिकता, मी लय शिकेला, मी लय स्टँडर्ड, आणि काहीच नाही बाई. कमाल बाई बाई, काय सांगा बाई, माणसाचं काही खरं असते माय. चल बाई येतो मी माझ्या घरचा धंदा राहायला. हाय काही काम आहे का मन करून आले? हा उगाच तिच्या मनात काय माय काय माय घालते, हे मन करून नाही ना लयच आहे असं का म्हटलं आहे ना. काय हो म्हणना, कशी काय आलती इकडे? हा मी तशीच आली होती, तुमच्या घराच्या इकडेच येऊन राहिली ती. तुम्ही कुठे चालला होता? कुठे नाही, आता धंदा झाला म्हटलं हे वाचा आता दारात येऊन बसा जरा उन्हात म्हणून आलती.
अ, हो का? मी मी मला क- घरी काम आहे, मी चालली घरी. हे मन करणार असं कोण म्हटलं हो? म्हणजे काय, म्हणजे तिचं म्हणायचं काय अ- अर्थ काय आहे? म्हणजे हे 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 काऊन एवढं हे हे काऊन एवढं हे करून राहिले? म्हणजे मी काय यांना आवडत नाही का आता? मी का नाकातून उतरली का याच्या? म्हणजे याला कोणी दुसरं आवडते की काय, म्हणून माझ्यासोबत असे वागून राहिले? नाही तर आजपर्यंत तर कधीच त्यांना मला याचा एवढा राग आला नाही, कधीच नाही आला त्यांना माझा एवढा राग. मी तर किती वेळा किती वेळा त्यांना त्रास देते, काही बोलते, कसंही वागते, पण कधीच ते एवढे चिडले नाही. या वेळेसच जास्त चिडले. त्याच्या मनात दुसरं आहे की काय काही? काचा विचार करू राहिले मंदा? दुसऱ्या लग्नाचा. माय मंदा शोभते तुले? हा एवढी पोरगी आहे ना? हा, म- म्हणजे मी मी नाही मी नाही, तुमचा गैरसमज झाला काहीतरी. गैरसमज तर त्वराच झाला वाटते पुरा. काय बडबड करतान, काय मनात काही काही विचार आणतं कोणी? आई बाई काही म्हणेन तसंच काय मनात घालतं काय? जरा स्वतःवर आणि स्वतःच्या नवऱ्यावर विश्वास ठेवणं, जरा काही स्वतःच्या संसारावर विश्वास ठेव. काय का असं असते का? काळी मोळीचा मांडव खेळलं खेळलं मोडलं याला थोडी संसार म्हणतात. काही संसारात काही तुमच्या गोडी गुलाबी नव्हतीच का रे? रे रांजण रांजण हेच होतं काय? हा अहो एकामेकाच्या आयुष्यभर जरी दूर राहिलं तरी बी एकामेकाची ओळ असते म्हटलं, त्याला म्हणतात खरा संसार. नाही तर असं काय होय हे कामाचं? काही मनात विचार आणतं कोणी आई बाईनं काही म्हणलं गेला गे तसेच विचार करत. हा अ, म- म- हो अ, त- नाही म्हणजे मला काही समजून नाही राहिलं, माझं डोकं दुखू राहिलं, मी चालली घरी. बाई होईल ना एवढ्यात? आ होते होते. अव सकाळून ना ते नाश्त्याला उसळ केलती, त्यातले उसळ बी आहे ना काय उरेल. आणि त्या ते कोणतं ते काय केलं ना, काय केलं तर काय होय? अ बाई काही नाही, कोशिंबीर केली थोडीशी. आता कसं मस्त भाजीपाला होता तर म्हटलं करते, काकडी होती तर काकडीची कोशिंबीर केली. ते काय तोंडी लावायलेच हो ना. अं, बरं केलं असं का. अं, तसंही काही एकीच नाही केलं याच्यात काही. राणी काय उलसक तिलसक खाते, ते वचकल वचकलच लय पाहिजे. आता मी आले त्यापासून भाजीपोळी भाजीपोळी जेवून राहिली साजरी. हो तिले पाण्या भाज्या कशा चर चर पाहिजात ना तिखट वकट, ते म्हणजे तिची मायणीला फिक्क फिक्क करते, ते काय तिला गोड नाही लागत. महाच्या भाज्या साजऱ्या चर चर खाते मस्त, सू सू करते आणि खाते. तेल टाक म्हणते आता, तेल टाक. <laughs> किती वाजता येते होते घरी? अ ते आता येते अ, एक वाजता आहे, नाही दीड वाजता येते, दीड वाजता. हो, एक वाजता तिची काय शाळा सुटते तर ते दीड वाजता येते आणि मग अ, चार वाजता डबल ट्युशनला जाते. आत्या ते बघ, आली. <laughs> ये बाबा ये, शाळेचे कपडे काढून ठेव, ते बॅग बरोबर ठेवतोय आणि ये हातपाय धुजू माय. बाबा नाही आला का बाई?
बाबा खालून अं, ते काहीतरी काम आहे त्यांना, फोन आला कोणाचा तर गेले. मला इथे खाली सोडून दिलं आणि गेले.
सांग जरी आणून दिलं नाही माय खाली म्हटलं तर का का सोपं आहे का माय बाई? अन ते त्या लिफ्टीने येतात माय बाई, त्या म्हणजे त्या लिफ्टी कळते त्या पोरीला माय बटणं गिटणं दाब नाही येते. आणि लागे तरी बाई यायचे घरं बी सारखे सारखे दिसतात बाई. अशा यायचे घर असं नरा नरा नसते ना, सारखं दिसते ना बाई, ते नमरानं वैयक्तात बाई हे घर.
<laughs> अं, सतुबाई बरोबर ओळखले जातात ते. अपार्टमेंटला नंबरच असतात. आमच्या सोसायटीत तसंच आहे.
अरे आशा आत्या, तुम्ही कधी आल्या?
<laughs> मी मी एक तास झाला बाई तरी.
हो, श्रावणी दीदी, श्रावणी दीदी नाही आली का?
नाही हो बाई, श्रावणी दीदीला सुट्टी नव्हती ना, म्हणून मग मीच आली.
अरे श्रावणी दीदीला आणायला पाहिजे होतं ना तुम्ही, माझी भेट झाली असती तिची. मामा पण नाही आले का? तुम्ही एकट्याच आल्या का?
मामा आले, मामाने मला सोडून दिलं. मामाला इथं काम आहे त्यांच्या मित्राकडे, त्यांचे मित्र राहते इथं मुंबईला, तर तिकडे गेले मामा. आता येतील थोड्या वेळाने संध्याकाळचे. मी याला मला सोडून दिलं राणीकडे. कशी आहे तू?
मी मजेत, तू कशी आहे?
<laughs> मी पण मजेत. <laughs> आता ट्युशनला झाला की नाही बाई? जेवण कर ना मग, भूक लागली शिंदा. हो बाई राणी, आज समजा माय अशा हातानच बला बनवलं माय बाई ते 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 काकडीचं काय व हे सलाद काय व काय व असे कोशिंबीर कोशिंबीर बनवली ना काकडीची.
ओ माझी मम्मी पण बनवते, बरेचदा बनवते. माझी मम्मी पण छान बनवते आत्या.
हो का? <laughs> आज मग आत्याच्या हातचं खाऊन पाय.
बरं ठीक आहे, दोन मिनिटांनी मला एक छोटंसं होमवर्क आहे, तेवढं होमवर्क करू द्या. ट्युशनच राहिलंय माझ्या आज. मग ट्युशन मध्ये मला जायचं आहे ना, तर मग माझं राहिलंय ना ते, तर मग मी तेवढं कंप्लीट करते आणि मग जेवते. हा
अव जेवून गेलं बाई पहिले. काय माझे होमवर्क बाई बाई असं देतो माय. शाळेतून आले की शाळेचं होमवर्क, ट्युशन आले की ट्युशन होमवर्क, काय माने होमवर्क होमवर्क काय होय तर.
आत्या दोन मिनिटं मी पटकनच करते होमवर्क, नंतर जेवूया आपण.
अरे बेटा कर रे, कर कर बा कर, झालं की जेवण करू मग. का मग हा तिकडे तिकडे गेला तर काय येते का नाही जेवायले? जेवण गेला गेला नाही म्हणतो सकाळी तो? नाही ओ my, जून नाही गेला काही नाही. उलसक ते नाश्ता केला ते त्यातलंही उलसक खाल्लं त्यानं, खाय खाय केलं तर ते नाही म्हणे. अन गेला तो, फोन आला तू येतो म्हणत, मग तो म्हणे मग मी जातो म्हणे, लवकर येतो म्हणे, मग इले घेऊन जसं. मग आता कोणाचा फोन आला तर गेला म्हणते. येईन ना, थांब ना, त्याला येऊ द्या ना, तो जेवायचा राहिला सगळं मग जेवता येते मग. अशी हे पाय, जेवता जेवता काही विषय काढू नको. हा जेवण घेऊन शांततेनं होते आणि मग म्हणजे का परी. हा जेवता जेवता म्हणजे फालतू राणी राहते तर ती, आणि तसे मग त्याच्या जिवारी. हा मी असं त्यानं म्हटलं तर मावरचं खेकसला, तुले जिवार आला का म्हणा ते राय ना, जिवार आला तर चालली जाय म्हणे, आम्ही आमचं भागून घेऊ म्हणे. असं दुकड बोलायचं आहे. सांगा आता मागा जिवार आला का त्याला भाकरी घालणं. पण आपण म्हटलं म्हटलं बाबू आता किती दिवस गाल फुगून बसतं म्हटलं, जाऊ दे. तिनं ते आता म्हणून राहिले ना, चुकलं चुकलं माफी मागली म्हणलं तिनं, गावात राहिली सर हे करू राहिले, मला सांगत नाही एवढा आहे. त्या दिवशी मीनाचा फोन आलता तो मला सांगलं नाही. मीनानं मग फोन केला तर मग म्हणे मीना म्हणे त्या दिवशी म्हणे बाई मी भाऊ सगळं लय वाकड बोलली म्हणे, तर मी म्हटलं सांगू मला सांगलं नाही म्हटलं त्यानं. तर मग ती मला सांगी म्हणे मंदा म्हणे साजरी राहून राहिली, असं करून राहिली तसं करून राहिली, आणि आता किसना भाऊनी म्हणे जाऊ द्या, राग चुकून टाकायला पाहिजे, जाऊ द्यायला पाहिजे. आम्ही तर सांगून राहिलो म्हटलं माय, त्याचा संसार सुखाचा असला तर आम्ही आमच्या घरी सुखाचं. हा लहान सहान भाऊ आपला, आम्हाला काय वाटत नाही म्हटलं माय, तो सुखात तर आम्ही सुखात म्हटलं. त्याच्या नाकावरच ड्रॅगन बसला तर काय करावं म्हटलं माय बाई. तर त्याला सांगितलं व, तर मला असं म्हणे म्हणे तोरा का म्हणे जीवार आला का म्हणे बाई होती राय ना, हा तिला लय आणायला लावतो म्हणे. म्हटलं सांगा आता काय करा.
हा, नाही नाही, मी जेवता जेवता नाही म्हणा, जाऊ दे, नाद नको लागू. बरोबर सांगतो मी त्याला समजू. त्याला कसं सांगा लागते मला माहित आहे. त्याला काय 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 हे हिटगावून राहिला नाही त्या आंधी डोक्षावर घेतलं ना आता हो बस या करून राहिला. आंधीच जरासा क- हे करा लागते. हा पहिले निरा बायकोच्या पुढे मागे पुढे मागे लोंबड्या तोडल्या, आता ते डोक्षावर बसले ना, आता तिला मोठा धडा शिकवते. आता उतरते म्हणा डोक्षावर ते. हा तेला म्हणा जरासं केसायले मग घसरीन तर घसरीन, एवढी तर बसली ते डोक्षावर आता. आता काय आहे बाय, त्याला म्हणा काही म्हणा, त्याला सांग समजू म्हणा, म्हणा बाबू असं नसते होत म्हणा. हा कसं राहते म्हणा शेवटी अं, तू किती हे करशील म्हणा तर राणीला तिच्या मायची गरज आहे म्हणा. हा आता त्याला समजून सांग, तो ऐकते तो. हो ना, म्हणून तर आली मी एवढं धामधुमीत. मा घरी तुला नाही माहित सतुबाई, बाय मा पोरीचे शाळा ट्युशन, तिचं आता दहावीचं वर्ष आहे तिचं. मी जरसक तिला हे नाही करून राहिले, पण तिला म्हटलं बाई एक दिवस काढ म्हटलं, कसं आहे मी मामाच्या घरून जाऊन येतो म्हटलं. आता कसं आहे एकाही दिवसात म्हटलं तरी आता संध्या आज- संध्याकाळी निघालो ना आम्ही तर म्हटलं आम्हाला अं, अर्धी रात्र होते, मग तीन चार घंटे लागतात म्हटलं कशी किती फास्ट गेलं तरी. मग मी एवढ्या वेळात वेळ काढून कायसाठी आली त्या माणसाला घेऊन की चला बा चला तुमचे काम होते, तुमची भेट होते. नाही त्याच्या भेटीचं एवढं अर्जंट होतं काय? म्हटलं नाही नाही, चला तुमची भेट होते आणि मला म्हटलं किसनाची भेट होते. अं, फोनवर बोलून काय फायदा नाही म्हटलं, फोनवर तो मला होले हो लावीन आणि झालं. तर पुढे म्हटलं कसं आमने सामने जसं त्याला समजावून सांगले जाते, तर म्हणून अं, हो म्हणा ते. आता त्याला सांगतो ना मी.